नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जुना झालेला झाडू कोणत्या दिवशी बाहेर फेकावे, त्याचबरोबर जुना झालेला झाडू कोणत्या जागी टाकून द्यावे आणि नवीन झाडू कोणत्या दिवशी घरी आणावे, यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी नवीन झाडू वापरण्याच्या दिवशी झाडूला ही एक वस्तू लावा, यामुळे घरात लक्ष्मी धावत पळत येते, लक्ष्मी घरामध्ये टिकून राहते, लक्ष्मी बरकत देईल आणि आपल्या घरामध्ये त्या कायमच्या स्थिर होतील. तर मंडळी, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण घर झाडून काढतो आणि झाडलंच पाहिजे. मुख्य प्रवेशद्वार आणि आपल्या घरामध्ये आपण झाडून काढतो. मुख्य प्रवेशद्वारावर झाडून काढल्यानंतर हळदीचे पाणी शिंपडावे, यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि आपल्याकडे त्या स्थिर होतात. काही स्त्रिया मुख्य प्रवेशद्वार सकाळी झाडत नाहीत तर त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर मंडळी, आपली हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे लिखित आहे की माता लक्ष्मी सकाळी सकाळी पृथ्वीचे भ्रमण करत असते. ज्या घराचा दरवाजा झाडलेला असतो, दारावर पाणी शिंपडलेलं असतं, दारासमोर रांगोळी काढली जाते, अशा घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. आणि ज्या घराचा दरवाजा सकाळी झाडलेला नसतो त्या घरात माता लक्ष्मीची मोठी बहीण दरिद्रा म्हणजेच अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करू लागते. घरात अलक्ष्मीचा निवास वाढल्यानंतर घरात किरकिरी, भांडण, पैशाच्या अडचणी, टेन्शन, कष्ट वाढू लागतात. म्हणूनच सकाळी सकाळी मुख्य प्रवेशद्वार झाडून काढलंच पाहिजे, पाणी शिंपडलंच पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतेसाठी झाडू वापरला जातो. हिंदू धर्मात झाडूचा संबंध संपत्तीची देवी लक्ष्मीशी जोडलेला आहे. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. यामुळेच घरात झाडू ठेवण्यासोबतच तो जुना किंवा खराब झालेला झाडू फेकताना काही गोष्टी लक्षात ठेवणेही गरजेचे आहे. तर मंडळी, हिंदू धर्मशास्त्रानुसार झाडूला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. जसे आपण पैसे लपवून ठेवतो तसेच झाडूला सुद्धा कोणाच्याही नजरेला पडणार नाही अशा ठिकाणीच ठेवलं पाहिजे. झाडू कधीही कोणाला दिसेल असे ठेवू नका, यामुळे माता लक्ष्मी घरात बरकत देत नाही. झाडू कधीही बेडच्या खाली, सोफ्याच्या खाली, दाराच्या मागे उभं करून कधीही ठेवू नका. असे केल्यामुळे घरात दरिद्रा निवास करते. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी झाडू म्हणजेच लक्ष्मीचे स्वरूप असलेला झाडू कधीही समोर ठेवू नका. तो आडवा किंवा आडोशालाच ठेवा.
जुना झाडू घराबाहेर चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या दिवशी फेकल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते, कारण झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला आहे आणि माता लक्ष्मी आपणास पैसा, समृद्धी देत असते. माता लक्ष्मी ज्या घरातून नाराज होऊन निघून जाते त्या घरात कधीही पैसे टिकत नाहीत, कधीही सुख समृद्धी येत नाही आणि त्यामुळेच घरात गरिबी येऊ शकते. म्हणून ज्योतिषशास्त्रात जुना झाडू फेकण्यासोबतच काही नियम सांगण्यात आलेले आहेत. तर मंडळी, जाणून घेऊया जुना झाडू घराबाहेर फेकताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, म्हणून झाडूला पाय लावू नये. चुकून एखाद्या वेळी झाडूला पाय लागला असेल तर माता लक्ष्मीची माफी मागावी आणि झाडूला नमस्कार करावा. त्याचबरोबर दिवाळी निमित्ताने नवीन झाडू खरेदी करून त्यांची पूजा केली जाते. वास्तूच्या नियमानुसार झाडू घरात ठेवल्याने सुख समृद्धी राहते. झाडू वापरून वापरून खराब झालेला असेल तर तो घरात ठेवणे अशुभ मानले जाते. खराब झाडूने कधीही घर झाडू नका, यामुळे घराला दरिद्रता लागू शकते. म्हणूनच जुना झाडू जास्त दिवस घरात ठेवू नये. झाडू वापरून झाल्यावर खराब झालेला असेल तर लोक घराबाहेर फेकून देतात. काही जण जुने किंवा तुटलेले झाडू घरातच ठेवत असतात. असे मानले जाते की या दोन्ही गोष्टीमुळे घरात नकारात्मकता वाढू शकते. ज्योतिषशास्त्रामध्ये जुना झाडू फेकण्याचा नियम सांगण्यात आलेला आहे. तर मंडळी, या दिवशी जुना झाडू फेकू नका. तो दिवस कोणता आहे बघा. शास्त्रानुसार शुक्रवारी आणि गुरुवारी जुना झाडू कधीही घराबाहेर फेकू नका. याचा परिणाम आपल्या सुखसंपत्तीवर पडत असतो. शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी चुकूनही झाडू घराबाहेर टाकू नका. आणि गुरुवार हा विष्णू भगवान यांना समर्पित आहे. विष्णू भगवान हे गुरुग्रह सुद्धा आहेत. गुरुग्रह आपणास सुख, संपत्ती, ऐश्वर्य या सगळ्या गोष्टी प्रदान करतो. जर याच दिवशी धनाची देवी लक्ष्मी यांचे स्वरूप मानले जाणारा झाडू जर तुम्ही घराबाहेर टाकत असाल तर घरात पैसा बरकत येणार नाही आणि यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती अशा घरात कधीच राहत नाही. जुना झाडू फेकताना या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. झाडू कितीही जुना किंवा खराब झालेला असेल तरी तो कधीही नाल्यासारख्या ठिकाणी, नाली किंवा गटारीमध्ये चुकूनही फेकू नका. जुना झाडू फेकण्यासाठी अशी जागा निवडा जिथे कोणाचा पाय लागणार नाही. झाडू नेहमी कशात तरी गुंडाळून फेकला पाहिजे. फक्त लाल किंवा पिवळ्या कपड्यात झाडू गुंडाळून फेकू नका.
तर मंडळी, झाडू हा लपवूनच फेकला पाहिजे, कारण झाडू आपल्या घरातील नकारात्मकता दूर केलेला आहे आणि ते लक्ष्मीचे स्वरूप सुद्धा आहे. आपला झाडू कधीही उघडपणे फेकू नका. तर त्यासाठी झाडूला कशात तरी गुंडाळून आपण फेकून दिला पाहिजे. जुना झालेला झाडू जाळू नका. झाडू जाळल्यामुळे आपल्या घरात अशुभ संकेत मिळू लागतात, म्हणून चुकूनही कधीही झाडू जाळू नका. जुना झाडू फेकून देण्याचा योग्य दिवस कोणता? जुना झाडू फेकण्यासाठी अमावस्या आणि शनिवार शुभ मानला जातो. या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झालेला झाडू फेकू शकता. शास्त्रानुसार या दिवशी जुने झाडू फेकल्याने घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतात. अमावस्या दिवशी नकारात्मक ऊर्जा वाढत असते. या दिवशी घरातील जाळ्या काढल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, म्हणून या दिवशी घरातील संपूर्ण जाळ्या काढल्या पाहिजेत. आणि शनिवारी सुद्धा घरातील जाळ्या काढणे, घर आवरणे, घराची स्वच्छता करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर देवाऱ्याची स्वच्छता सुद्धा शनिवारी करणे शुभ मानले जाते. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपणास झाडू विकत आणायचा असेल तो सुद्धा शनिवारीच विकत आणला पाहिजे. शनिवार हा दिवस झाडू आणण्यासाठी आणि झाडू फेकण्यासाठी शुभ दिवस मानला आहे. घरातील खराब झालेला झाडू सुद्धा शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी घराबाहेर करावा. यामुळे आपल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.